टीम इंडियाने ऑस्ट्रेलिया विरोधात दमदार खेळी करत वर्ल्ड क्लबचा वचपा घेतलाय. आयसीसी चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये भारताने ऑस्ट्रेलियावर दणदणीत विजय मिळवला. या विजयानंतर टीम इंडिया आयसीसी चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये पोहोचली आहे. आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी 2025चा पहिला उपांत्य सामना भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात दुबई येथे खेळवण्यात आला. हा सामना 4 विकेट्सने जिंकून भारताने अंतिम फेरीत आपले स्थान निश्चित केले. गोलंदाजापासून ते फलंदाजापर्यंत सर्वांनी भारताच्या विजयात महत्त्वपूर्ण योगदान दिले. ऑस्ट्रेलियन कर्णधार स्टीव्ह स्मिथने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना संपूर्ण ऑस्ट्रेलियन संघ 49.3 षटकात 364 धावांवर ऑलआउट झाला. ऑस्ट्रेलियाकडून स्टीव्ह स्मिथने सर्वाधिक 73 धावा केल्या. त्याच्या खेळीदरम्यान त्याने 4 चौकार आणि एक षटकार मारला. त्याच्याशिवाय ट्रॅव्हिस हेड 33 चेंडूत 39 धावा करून बाद झाला, तर ॲलेक्स कॅरीने 57 चेंडूत 61 धावांची खेळी केली. गोलंदाजीबद्दल बोलायचे झाले तर भारताकडून मोहम्मद शमीने सर्वाधिक 3 विकेट्स घेतल्या, तर वरुण चक्रवर्ती आणि रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी 2-2 विकेट घेतल्या.